मग बाल खींच थोडा. पिलू जो लाना था वो ते बघून आले वाटतं साहेब. हो नो. आता नॉनव्हेज.
आपले फौजी साहेबांच्या इथे पार्टी आहे. सर्व गेलेत पार्टीमध्ये आणि छोटासा एक व्हिडिओ टाकला आहे, त्याने आणलाय. तर बघा ह्यांची पार्टी.
वो गेस्ट दिखना चाहिए. चलो, हो गया ना? साहब, ले लिया ना? और सेकंड गेस्ट
इधर आओ, फोटो में.
ले लो,
ले लो, ले लो. फ्रेम में आओ.
आईफोन से
आ गया, आ गया.
अरे, उधर से एक फोटो ले ले साहब, इधर आ जाओ.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज तुम्हाला काय सांगणार आहे. पिलू आहे घरातच. आज सुट्ट्या आलं अचानकच लागलेले आहेत. म्हणजे अचानक का झाले हे सांगते तुम्हाला. हां, अरे हो. तर अं, या बसलेत मुलं. सोनू बसला या. आणि बघा, मी बनवत आहे एकदम नॉर्मल मॅगी. किचनमध्ये जयूच्या आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एकदम नॉर्मल, ह्याच्यात काय न टाकता. हे स्पेशल आहे.
आप सभी देख सकते हो. गाय
हेलो, हाय करो. हेलो, मैं खाना बना रही हूँ, जल्दी आ जाओ.
गायत्री ना, मम्मी, सेट करो ऐसे.
हाँ हाँ हाँ
तो मैं ये देखो, बहुत इमरजेंसी में वीडियो किया है क्योंकि बहुत अच्छा खेल रही है.
दिख रहा है? तुम्हाला ब- दाखवायला, ठीक आहे.
हाँ.
आता काय माहीत काय आहे.
मैं आपको हाँ हाँ.
व्यवस्थित सेट कर. नहीं, वही दिखना चाहिए बस, ठीक है. देखो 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 देखो, लाटना वगैरे आणायचं आहे तिथं. बघा. हाँ, चपाती करके दिखाओ बेटा.
मैं कर रही हूँ ना.
हाँ, बना के दिखाओ, बना.
इस पे खाना बना देना. हाँ, मेरे लिए. हाँ, मेरे ये पतीला, आपका पतीला.
पप्पा काय म्हणतंय? हो, मम्मी कितना काम करते. आता शोधते मी, झोपते बरं का मांडीवर. चला.
चॉकलेट खाना काय
काय? तर गायुराणी आता आले. एवढं बहा सामान आणले. काय काय आणले तुम्हाला सांगते.
बहुत अच्छा.
पिलू आणि किशा एवढी म्हणजे खुश आहे पप्पा सोबत. हे बघा, पप्पा पप्पाच घेऊन आलेत. कोण नाही गेलं. एवढं काय काय केलंय तिनं, लय करामत काय केलेली आहे. तर एक मिनिट. पिलू, लेके आजा. तू गई थी क्या? कहाँ गई थी?
मैं मैं उधर गई थी गाड़ी में.
क्या गाड़ी पे बैठ गई थी? किसके साथ?
मैं पापा के साथ.
अच्छा.
बीते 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 बीते.
असं कर. और कैंटीन से क्या लिया?
मैं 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 था
अ, बघा, पैर डाली ती. थांबा. गायू आणि पप्पा पि- अ, पप्पा गायू दोघं गेले होते, आत्ता आले. गायूनं एवढी बेइज्जती केली वाटतं कॅन्टीनमध्ये सर्वांची, लेडीजाची. सगळ्या म्हणजे चित्र बघूनच लय बेइज्जती करून आले. सगळ्या तोंड झाकून बसत होत्या वाटतं काही लोक. तर गायला सगळंच कळतं ना. एक मिनिट. काय आणलंय? फॉर्च्यूनचा आटा आणलेला आहे दहा किलोचा. आपल्या तिथं राशन मिळायचं आपलं पोच अ. अच्छा ला- अ?
चाहिए.
अच्छा, तर हा आटा आणलेला आहे.
जाओ.
हा, और चाय पी लिया मैंने, जाओ. तर हे आणलेलं आहे आटा.
कैंटीन का सामान.
अभी बस पिलू, ये ये पॉइंट कम करके आ जाओ, कैंटीन के सामान में दिखाती हूँ. तर गायनं काय केलंय?
मैं दिखाऊंगी.
हाँ, कोई नहीं, तो दिखा दे. जा, एक पॉइंट कम कर दे और मुझे ये ये दे दे काही. आणि आता हा आणलाय हा इंडियन, हा इंडिया गेटचा नाही, हे आहे अं, भाताचं पॅकेट आहे हा दहा किलोचं. कम कर दिया. कैची लिया, कैची, कैची लिया थोडासा.
कैंची नहीं है. चाकू.
हम्म, हम्म.
नहीं, कैंची तो नहीं है, हाथ से निकाल.
लेके आ पिलू, कैची के बिना कैसे निकलेगा बता. तर ही नंतर काढते कैचीचं. खिशाचं चाललेलंच आहे बघा. मैं मेरी कैची नहीं, मैं रोज रखती हूँ, रोज पीछे होते. तुझे नहीं आएगा बोल रही हूँ ना, नहीं आता तो वो काम मत करा कर, टाइम वेस्ट होता है मेरा. पुढे ऐकत नाही ती. आता तिला लागलं बिगलं की तिला पडल. क्या किया पिली? तुला मारी ना पिली. क्या कर दिया तूने उसको? काय ना काय करू. हा, तुला काय इकडे इकडे. तर ही मी सोडत आहे. पहिलं मी हे लई सोडायची, काय माहिती आहे हे जे मला लय आवडायचं बघा. सिमेंटची पोती नसते का कामावर जाताना, ती सोड सोडायला लय आवडायची मला. जेव्हा माल बनवताना का नाही, सिमेंटची पोळी पोती सगळ्याच्या आधी मी सोडायची. मला लय आवडायचं. मी कापून द्यायची नाही, मला बघवायचं नाही. ती खोरं घ्यायची माणसं आणि ठप दिशी इथं मारून एका दोन करून काढायची. तर आपल्या भाताचं फोटो सोडून टाकलं. तर काय काय आणलंय बघ. आणि काय ना काय त्या ताईंची गरम केली. थोडा सांगते हे नमकीन, हे आलू भुजिया आणलेलं आहे. पिलू, आपल्या मॅगी दिली आहे, मॅगी टॉप रमण आहे, छोटा पॅकेट होते, नमकीनचे पॅकेट, मुगाची डाळ आहे, फ्रुटी आणली, फ्रुटी आणली. फ्रुटीचे पाऊच खूप आणलेले आहेत पप्पानी. तुम्हाला दिसत नसेल. हां, हे आहे फ्रुटीचे पाऊच. क्या हुआ? पापा ने आणले नाही. अच्छा अच्छा. हे बघा टॉप रमण, एवढीच आणले सामान ह्याच्यात ठेवते. पिलू, जो लाना था वो ते बघून आले बट साहेब. तर एवढं आपलं कॅन्टीनचं सामान आणलेलं आहे. पिलू, ए बेटा, ये ले ले जाके बॉक्स में फेंक दे. तो पाउच ये फ्रिज में रख देते हैं, फ्रिज में रख दो. हाँ, दोपहर में पी लेना, ठंडा होते तो रख दो.
आओ गाया. का फेक दिया? क्यों पिलू? गायूनं बघितलंय क्रीम. त्यांना सांगितलं येताना बीट घेऊन या. ती क्रीम मग बाल खींच, सब निकल जाएंगे. सगळे खा उभी होती लेडीज सगळ्या लाईनला. पप्पा, ये नंगू पिंगू है इस पे आंटी, नंगू पिंगू आंटी. मग ह्याच्यावर फोटो बघून एवढ्या हे तर थंडगार हा. बघा बघा, असं खडी खडी होती. काय करू गाईला? हा, नहीं नहीं, जाओ अभी बस स्टॉप करो. हा, जाओ, ये रख क्या. हा.
ऐसे नंगा पुंगू है.
हा. वर चित्र होतं, त्याच्या बारीत वरडून सांगत होती वाटतं. मग सगळ्या काही लोकांना तोंड फिरवून, तोंडावर हात लावून हसत होते वाटतं. एवढंस सगळं ते लांब ठेवण्यासाठी सगळं शिकवावं लागतं. आपण नाही शिकवलं कधी त्या त्याच्या बाबतीत मी शिकवलंच नाही तर तिच्या डोक्यात कसं आहे बघा. एक फ्रुटी बिदरते. तर चला, तुम्हाला मी नॉनव्हेज दाखवते. आज नॉनव्हेज बनत आहे आपलं. ए चिल्ला मत भाई. थोडंसं का नाही लांब घेते कारण अं, घ्या. हे बघा, दिसतंय का? हो नो. आता नॉनव्हेज बनत आहे आपलं. म्हणजे एका हातात मोबाईल पकडलंय ना, मसालेदार सुक्क बनवलंय आणि एका कुकर लावलंय. कुकरला लवकर गायूसाठी आळणी बनवते, पप्पांसाठी. आम्ही पातळ कोण खात नाही ना, सोनू खातो ना मी खाते ना ता- पप्पा खाते, हे दादू खातो. म्हणजे पिल्लू, मी आणि दादू आम्ही ती पातळ खात नाही. त्यामुळं ना गायू आणि बाय गायूला काय अं, चालणार म्हणून गायूला का नाही आळणी बनवलेली, आळणी बनवायची. तर त्याला कुकरमध्ये लावलेलं आहे गायूसाठी. आणि पप्पा छोटे बाळ, पप्पा गायूपेक्षा लहान आहे पप्पा. तर चला, झाकून ठेव. खूप उशीर झालेला आहे, नॉनव्हेज बनत आलेला आहे तसं. तर हे कुकरवर घेऊ आपण. हे बघा. हम्म. हो नो, थांबा, काढते. हे बघा, हे असे शिजवून घेतलेले आहे मी. चला आता तरी सगळे साफसफाई झालेले आहेत. कैची बघा. भात करायचा आहे फक्त. आज आपण भात करणार आहे. काय म्हणते कॅमेरा असा? इकडे बघा, डान्स डान्स बघा. किशा कुठं लपलाय? उधर क्यों रख दिया है? चेअरवर ठेवलंय सामान सगळं.
वहाँ पे अगर मैंने कर दिया तो बक्सा खोल.
कोणी बक्सा हां, परत किचनमध्ये पोचले.
मैं बाद में खोल.
बघू आता बनलं आहे का. बनलेलं आहे. गॅस कमी केलेला आहे. तसं मी हे गॅस म्हणते, सॉरी, चारशेवर इंडक्शन ठेवलेलं आहे. एकदम बनवून एकदम मस्त झालेलं आहे. फक्त कोथिंबीर ॲड करायची. खूप छान टेस्टी टेस्टी बनलेलं आहे. खायला या नक्की. बघू शकता किचन कसं आहे. सगळे काढलेत भांडी घासायला. पाणी ठेवलेलं आहे. तेलाचा डबा असाच आहे. कांदा एवढा सोलून ठेवला आहे आपण असा. भांडी एवढी घासलेली आहेत. आता सगळी निघणार. आता गाईचं पण आता तडका लावूया आपण. भात आहे तो भातच बनवायचा आहे फक्त आपल्याला आज मोठ्या कुकरमध्ये. तुम्हाला दाखवतो कुकर. ह्या कुकरमध्ये, पाच किलोच्या कुकरमध्ये नुसता भातच बनवायचा आहे. उशीर झाला आहे. मुलं म्हणते चपाती भाकरी खायची नाही. हां.
घरातली सर्व कामं झाली. मी पोचली हॉलमध्ये. माझे एक कामं सुरू झाली शिलाईचे. तर ही पिल्लू आणि गायूचे बघून सेम टू सेम तशीच ऑर्डर आलेली आहे. मी रेडी केलं आहे. ह्याच्यावर एक बेल्ट पण रेडी केलं आहे. अटॅचवालं पण करू शकतो आणि खुलं पण. ह्याच्यावर खुलं केलेलं आहे. त्याच्यानंतर एक फ्रॉक पण शिवला सेम गायूसारखा. तर ही ऑनलाईन साडी तुम्हाला घ्यायची असेल तर खूपच दोनशे रुपयाची फक्त साडी आहे. तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर खूप साऱ्या माझ्या लिंक घेऊन साडी घेतलेली आहे. तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर माझ्या ह्या नवीन इंस्टाग्राम I Dila follow करा आणि ह्याच्यावर पी पी टाईप करा. म्हणजे तुम्हाला मी इंस्टाग्रामवर तुम्हाला लिंक शेअर करीन. कारण ही साडी फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला भेटलेली आहे आणि नवीन माझी I D open आहे. जुनी माझी बंद झालेली आहे, त्यामुळे मी नवीन ओपन केलेली आहे आणि आता मी ऑर्डर पण घ्यायला लागली आहे. तर तुम्ही माझ्या जयश्री फौजी वाईफ ह्या नवीन आय डीला माझ्या फॉलो करा आणि पी पी टाईप करा. मी तुम्हाला सर्व काय, मी आता खूप सारे खरेदी केलेले आहेत, सर्व तुम्हाला मी शेअर करीन लिंक आणि एक एक करून तुम्ही पण घेऊ शकताला. ठीक आहे. तर चला, खूपच असे ह्याच्यामध्ये खूप चार पाच कलर आहेत. मेहरून, लाल, नेव्ही ब्लू, ब्लू, खूप सारे. तुम्हाला जेवढे पण कलरचे साड्या, असं वाटतच नाही साडी साडी डेली विअर, पार्टी विअर आपण कसे पण वापरू शकतो. तर चला, पटापट फॉलो करा आणि मला पी पी टाईप करा. Take care.